नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 14 ते 18 सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 14, 15, 16, 17 व 18 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 18 सप्टेंबर पर्यंत कमाल तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 87 ते 90% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 60 ते 65% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 14 ते 16 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 14 ते 18 सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 14, 15, 16, 17 व 18 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 18 सप्टेंबर पर्यंत कमाल तापमान 31 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 85 ते 90% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 65 ते 67% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 22 ते 24 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 14 ते 18 सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 14, 15, 16, 17 व 18 सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 18 सप्टेंबर पर्यंत कमाल तापमान 29 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 22 ते 23 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 87 ते 92% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 71 ते 74% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 17 ते 19 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खचरातील पाण्याची पातळी भात पोटरीच्या अवस्थेत असताना 5 ते 10 सेंटीमीटर एवढी ठेवावी, तसेच फुलोरा अवस्थेत असताना 10 सेंटीमीटर एवढी ठेवावी. खत व्यवस्थापन. भाताच्या निमगरव्या व गरव्या जातींमध्ये प्रति हेक्टरी 1 बॅग युरिया लागणीनंतर 55 ते 60 दिवसांनी द्यावा. तसेच भाताच्या संकरित जातींकरिता प्रति हेक्टरी 1 बॅग आणि 20 किलो युरिया लागणीनंतर 55 ते 60 दिवसांनी द्यावा. आंबा. पूर्ण वाढ झालेल्या आंब्याच्या झाडास 750 ग्रॅम नत्र म्हणजेच 1 किलो आणि 625 ग्रॅम युरिया सप्टेंबर महिन्यामध्ये द्यावा.
ऊस खत व्यवस्थापन. 6 ते 8 आठवडे वयाच्या आडसाली लागणीस को 86032 या जातीसाठी शिफारसीत खतमात्रेच्या 40% नत्र खताची दुसरी मात्रा देण्यासाठी 434 किलो युरिया, तर इतर जातींसाठी शिफारसीत खतमात्रेच्या 40% नत्र खताची दुसरी मात्रा देण्यासाठी 347 किलो युरिया प्रति हेक्टरी द्यावा. ही खतमात्रा देण्यासाठी 6 किलो युरियासाठी 1 किलो या प्रमाणात निंबोळी पेंडीची भुकटी चोळून द्यावी. धन्यवाद.